अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा? मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभुरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
श्री गणेशाय नमः. जय जयाजी आदिनाथा कर्पूरवर्णा उरगभूषिता बोलवी पुढे ग्रंथार्था नवरसादी कृपेने मागील अध्याय केले कथन. चरपटीचा होऊनी जन्म दत्तदीक्षा पुढे घेऊन नाथपंथी मिरवला. उपरी एकादश नाथांपासून 84 सिद्ध झाले पूर्ण. तयांचे सांगितले नाम यथाविधी करुनिया. एक गहिनी वेगळा करून 72 अठानी केले निर्माण. उपरी मिन्नाथ चौरंगी अडबंगन 12 सिद्ध निर्मिले. एकूण 84 सिद्ध पूर्ण. पुढे आता ऐका कथन चरपटी करी तीर्थाटन कथा कैसी वर्तली. गया प्रयाग काशीहून जगन्नाथ मल्लिकार्जुन फणी पर्वत रामेश्वर करून कुमारी दैवते पाहिले. 12 मल्हार हिंगलाज 12 लिंगे तेजपुंज सप्तमोक्षपुऱ्या पाहुणी सहज मही प्रदक्षिणा घातली. सकळ महीचे झाले तीर्थ गुप्त प्रगटे अत्यद्भुत. परी एक राहिले इच्छिले तीर्थ स्वर्ग पाताळ तीर्थात. करुणी मणी कर्णिकेचे स्नान सकळ स्वर्ग यावे पाहून उपरी पाताळ भुवनी जाण भोगावती वंदावया. ऐसा विचार करुणी चित्ती गेला बद्रिकाश्रमाप्रती. तेथे नमुनी उमापती पुढे चालिला महाराजा. व्यान प्रयोगी भस्मचिमुटी चर्चुनिया निजललाटी तेने करुणी वातगती गमना ते दावितसे. मग आदित्य नामी मंत्र जपून प्रत्यक्ष केला नारायण तो मागे पुढे सिद्ध होऊन मार्गापरी गमतसे. किमन योगाचा धीर धरुणी करी चरपटलंगी महेंद्रगिरी शल्यबर्फ लहरी अंगी झगट करीतसे. सविता तेज अति अद्भुत परम तीव्र दहाते करीत तेने करुणी बर्फ गणात वितळपणी मिरवत. जैसी पर्जन्य काळी मही वितळे मित्र तेज प्रवाही त्याची न्याय ते समयी हिमाचल कन वहिवटले. ऐसी करुणी गमन स्थिती लंघुनी गेला स्वर्गाप्रती तो प्रथम शृंग मारुती सत्यलोका पाहिले.
जातसी गेला विधी सभेत चतुराननाचे कर चरण वंदित वंदुनिया जोडूनी हस्त सन्मुख उभा राहिला. विधी पाहुनी चरपटासी म्हणे कोण आला योगाभ्यासी. ऐसे बोलता घडीसी नारद उभा तै होता. तो तयाचे सन्मुख होऊन म्हणे महाराजा चतुरानन मग मुळापासून जन्मकथन तयापासी वदला तो. ऐकुनी विधी सर्व वृत्तांत आनंदला अति अद्भुत. मग चरपटाचा धरुणी हस्त अंकावरी घेतला. हस्ते मुख कुरवाळून क्षणोक्षणी घेत चुंबन म्हणे बाळा तुझे येणे कैसे झाले स्वर्गासी. ए रे म्हणे जिताता नारदे ओपिले दत्त हस्ता. तेने वरदपाणी माथा ठाऊक केला बाळासी. मग सकळ चरपटी ते विद्यार्णव वैखरी पत्रे जा आणून ठेव. त्यावरी मोदाने कमलोद्भवे श्रवणपात्री भरलासे. तो कुशल विद्यारत्न श्रवणशक्ती की साठवण परम आल्हादे आनंदून पुन्हा चुंबन घेतसे. यावरी बोले चतुरानन बाळा कामना वेदली कोण एरू म्हणे तव दर्शन मनी वाटले होतात. या परी होता कामना चित्ती ते तिची वेदली कृपामूर्ती की मन कर्णिका स्नान निगुती भोगावती पाहावी. यावर बोले कमलोद्भव बारे एक संवत्सर येथे असावे त्यात पर्वणी आल्यासी अपूर्व स्नानासी जाऊ सकळीक. ऐसे बोलता कमलोद्भव होतात अवश्य म्हणे चरपटीनाथ यापरी राहता सत्यलोकात बहुत दिन लोटले. परी चरपटानी नारद मुनी वर्तती एक चित्ते खेळणी चैन पडे एका वाचुनी एकमेका क्षणार्ध. या परिकथा पूर्वापारेसी नारद जातसे अमरपुरीसी तो सहस्रचक्षु देखता त्यासी विनोदोक्ती पाचारी. देखताची हा तपोवृंद म्हणे यावे कळी नारद ऐसे शक्राचे ऐकून शब्द मुनी क्षोभ पावला. चित्ती पेटता कोपाग्नी अंतरी जल्पे नारद मुनी म्हणे तोही समय तुझ लागून एक वेळा दाखवीन. ऐसे म्हणून स्वचित्तांत नारद जाता आपल्या स्थानाप्रत यासही लोटले दिन बहुत परी शब्द चित्तांत रक्षितसे. तो सांप्रतकाळी चरपट मुनी विद्यापात्र प्रळयाग्नी ते पाहुणे जल्पे नारद मुनी इंद्र आहुती योजावा. ऐसे कामरत्नी इच्छाधामी रक्षित असता देवस्वामी तो एके दिवशी श्रवण उगमी शृंगारीला चरपटतो. मने बांधवा ऐक वचन कामे वेदले माझे मन की अमर कुसुम वाटिका श्रम पाहू क्रीडे कारणे. चरपट म्हणे अवश्य मुनी चला जाऊ याची क्षणी ऐसा विचार करोनी मनी अमरपुरी चालिले. मार्गी चालता चरपटनाथ शांतपणे मही पाऊल पडत ते पाहुनी कमलोद्भव सुत चरपटा ते बोलतसे. म्हणे सख्या जाणे येणे आहे परम लंबितवाने तरी गमन ऐसे चालिने घडून कैसे येईल. चरपट म्हणे आम्ही मानव आमुची हीच चाली काय करावे तुम्हापाशी असेल चपल उपाव तरी तेने करून मज न्यावे.
नारदे ऐसे शब्द ऐकून कार्य कामणी मोहित मन, मग मार्गालागी स्थिर होऊन गमन कळा अर्पिली. जो महाद्भुत कमलापती तेने दिली होती नारदा प्रती, ती प्रारब्ध बळे चरपटाप्रती लादली ऐसे अवचिती. ती गमन कळा कैसी स्थित इच्छिला ठायती नेत, आणि त्रिभुवनातील सकळ वृत्तांत दृष्टीपुढे बैसतो. आयुष्य भावी वर्तमान गुप्तकृते झाली होऊन, कोण्या ठाई वसे कोण सकळ दृष्टी परतसे. ऐसी कळा ती गमन स्थिती चरपटा ते होता प्राप्ती, मग हृदय सरिता भरती तोय आनंदाचे लोटले. मग उभय एक एक करून कले करून मार्गी करीते झाले गमन. एकासारखा एक चंड किरण स्वर्गालागी मिरवले. मग लवता डोळ्यांचे पाते मनोवेगी अपूर्व असत गगनचुंबित मार्गे अमरक्षित कुसुमवाटिकेत पातले. तव तेथे नाना करू विस्तीर्ण गगनचुंबित विशाल वन, ज्यांच्या कुसुम सुगंधे करून अमोघ पाषाण मिरवती. सहस्र योजन कानन समस्त झाले आहे गंध व्यक्त, ते पाहुणी चरपटनाथ परमचित्ती आल्हादे. मग कुसुमवाटी करिता गमन खेळती नाना क्रीडा वचने, खेळता खेळता येती दिसून पियुष फळे त्या ठाया. नारदासी म्हणे चरपटनाथ फळे भक्षावी कामना होत. नारद म्हणे कोणी हस्त धरिला आहे तुमचा. मग मन मानेल तैसे फळ तोडून या तपोबळ भक्षण करीती एकमेळ. उभयसुत विधीचे पै तयांच्या बीज साली सांडून पियुष रसासी करीती सेवन. उपरी सांडून ते स्थान अनेक स्थाने सेविती. फळे तोडिता पक्व शाखा मही पडती विभक्त रुखा, ऐसी ठाई ठाई कुसुम वाटिका मही ते दर्शवी. या परी उभय ते समयी कुसुमे तोडिती गंध प्रवाही, मणिभूषण मिशे सर्व देही घेऊन काही जाताती. तो ब्रह्मदेव देवतार्चनी बैसता ठेवी ती पुढे नेऊनी, म्हणती ताता हिंडता काननी अपूर्व पुष्पे आणिली. ऐसे धैर्य ते नित्य उभे पाहती बागाईत, परिरक्षक येता मार्गी तेथ निज दृष्टीने न दिसती. मनात होनी साशंकित म्हणती कोण येतो न कळे येथ, सकळ नासुनी बागाईत जाता आहे येथुनी. मग ते रक्षक पाळती वर्ती गुप्त बैसती अन्य क्षेत्री, तो एके दिनी उभयते कुसुम वाटिके संचरले. संचरताची विभक्त ठाया चरपटे गेला फळे तोडावया, तो प्रेक्षक येऊन पृष्ठी माया चरपटा ते धरी येले. ते नारदाने पाहून त्वरे करून केले पलायन, स्वस्थानासी जाऊन स्थिर होऊन राहिला. एरीकडे लतिका पाळ धरून या चरपट बाळ, एताची भेदले मुख कमळ हस्ते प्रहारे करून या. ते कोपुनी तपो केसरी की अपूर्व भासे वैश्वानरी. मग तीव्र शिखा आहुती बनकरी चावावया धावतसे.
करी कळोनी भस्मची मुठी वाताकर्षण जल्पे होटी तेने करुनी बनकर थाटी व्याप्त झाले सकळीक. परम अस्त्र ते कठीण सकळांचे भेदले हृदयस्थान तेने देहींचा सकळ पवन कुंठित झाला ते समयी. कुंठित होता श्वासोच्छ्वास तेने प्राण झाले कासावीस सकळ उलथोनी महिस डोळा विकास दाटला. गात्रे कापती थरथराट मुखी रुधिराचा पूर लोट नेत्र वटारुने स्थूळवट बुबुळा ते दाविताती. ऐसा होता विपर्यास तो अनिक बनकर त्या ठायास मागून येता सहज स्थितीस. तेथे पाहिले सकळिका तो अव्यवस्थित सकळ बनकर पडिले आहेत महीवर. ऐसे पाहुणी करीती विचार तो सिद्ध बाळक हा पाहिला. परमतीव्र अति कठीण दिदीप्य रूप तेज गहन त्या ते दृष्टी पाहून मागचे मागे ते सरले. तो रे येऊनी नगरक्षिती म्हणती महाराजा हे नृपती एक जोगी अर्कस्थिती आला असे महाराजा. बाळरूपी अतिसान तेने बनकरांचे घेतले प्राण हृदय पेटला प्रळयानळा समान दशा मिळवू म्हणतसे. आणि वल्ली तरू पाहत फिरत आहे बागाईत न चले आमुचे महात्मे तेथ म्हणून आलो या ठाया. मग पाचारोनी सुरवर मेळ इंद्र म्हणे तुम्ही जाऊनी सकळ शासन करून या बाळ धरून आणा मज पुढे. नावरे तरी करा बंधन शस्त्रास्त्री करावे कंदन युक्ती प्रयुक्ती करुनी अरिष्टाते दौडाका. ऐसे बोलता देव पाळ सकळ देव उठले सबळ चरपट प्रताप समुद्र जळ प्राशन करू पाहते. किते सैन्य नोहे वडवानळ अतिशोभुनी शिखाजळ शस्त्रास्त्री महादळ घेऊन या चालिले. एताची कुसुम वाटी निकटी चरपट पाहता झाला दृष्टी मग सावध रावणी कोपार्णव पोटी लहरा सोडू म्हणतसे. भस्मच मोठी करी कळून सावधोबा ब्रह्मनंदन तो देवसैन्य अपार घन निकट येऊनी बोलती. पाहुणी तयाचे तीव्रपण मनी म्हणे ब्रह्मनंदन व्यर्थ विद्या अपारशीन कासे यासी करावा. सकळ अस्त्रा प्रतापतरणी त्यात अस्त्र मुकुटमणी तेची द्वंद्वासी पाठवणी वाताकर्षण रुजवावा. मग हाती भस्मची मोठी वाताकर्षण झाले होटी पाहुणी देवेचे मुथाटी सव्वे अपसव्वे फेंकीतसे. मग तो अस्त्र प्रयोग कठीण सकळ चमू घाली वेष्टून सर्व हृदय संचरून आकर्षिला वात तो. सर्वांचे वात होता लिप्त श्वासोच्छ्वास झाले कुंठित मग ते शस्त्र अस्त्र हस्त मोकलोनी देताती. प्राण होनी कासावीस देह सांडिती स्वर्गमयीस रुधिर येऊनी अननास पूर वाहे भडभडा. नेत्रद्वारे वटारून सकळ सांडू पाहती प्राण. गात्रे विकळ शव समान सकळ काननी मिरवले. ऐशा दशेत देव सगन होता एरीकडे पाकशासन हेर भृत्य पाठवणी समाचार आणवी. येऊनी हेर पाहुणी तेथे सांगते झाले अमर पाळाते. म्हणते महाराजा अत्यद्भुत देव सर्वस्वी निमाले. निमाले परी पुढे आता येथे येऊनी अमरनाथा तुमचे सकळ जीविता ओसनगर करील की. बाळरूप दिसतो स्थान परिकृतांताचा घेईल प्राण. प्रळय रुद्र तो आकर्षण करेल मही वाटतसे की महाप्रळय आजीचा आला ऐसे परी भासे आम्हाला. ऐसे ऐकून बहु बोला पाकशासन दचकतसे. यावरी धैर्य धरून बोलत सिद्ध करा ऐरावत महाप्रळय वज्रघाते भग्न करणे तयासी. ऐसे ऐकून बोलती हेर म्हणती न्यून काय झुंजणार. परी त्या धनुष्या लागी शरण लावी अजूनी महाराजा. पाहता पाहता रणांगणी विपरीत करतो करणी उगीच श्वासोच्छ्वास कोंडुनी प्राण सोडिता झुंजार. ते ते तुमचे वज्र अस्त्र काय करील सहस्र नेत्र. तयाची विद्या गुप्त क्षेत्र काही करू नेदीची. नात्रे उगलाची जाईल प्राण मग सकळ राहील मुख भंजन. तरी दशका ते सहाय्य करून येथे अनावा महाराजा. त्याची होताची दृष्टी याची होय श्वासकुंठी. तरी महाराजा दया जेठी शिवसाह्य करावा. तरीच देव उठती पुढती ना तरी सकळांची होऊन शांती. तस्मात आता युद्धाप्रती जाऊ नये महाराजा. ऐसे ऐकता हेर भाषण उठत झाला पाक शासन. वाहनारूढ प्रत्यक्ष होऊन कैलासासी पातला. ते शिवगणवेष्टित सदाशिव बैसला होता महादेव. तो अकस्मात देवराव जाऊन या पोहोचला. चरणावरी ठेवणी माथा म्हणे महाराजा आदिनाथा तुम्ही अमरपुरी मज पतिता अमर करुणी बैसविले. बैसविल्या परी दानवे थोर गांजल्यावरी वारंवार संकट निरसुनी सत्वर पदस्थापना मज केली. परी आता निर्वाण आले देव सकळ प्राणा मुकले. सांगावया तुम्हासी वैले उरलो असे इतुका मी. शिव म्हणे ऐसा कोण आला आहे स्वर्ग चढून. शक्र म्हणे स्वदृष्टीने पाहिला नाही महाराजा. कुसुमलतिकेचा केला नाश म्हणून पाठविले सर्व देवांस. त्यांचा समूळ होता प्राणनाश पळून आलो येथे मी. ऐसे ऐकता शिवशंकर गणासी आज्ञा देत सत्वर सिद्ध होणी चला समग्र समागमे माझी या. आणि विष्णू ते करा धृस्तृत तो हो अनायासे सहित.
ऐसे ऐकता दूत विष्णू समीप धावती. मग गणासहित अष्टभैरव अष्टपुत्र घेऊन शिव शतकोटी समुदाय अमरपुरी पातला. चढा ओढी रणात देव मिळाले समस्त. चरपटीने दृष्टी देखत भस्मची मुठी कवळिली. चित्ती म्हणे कासे उशीर उगाची शीन करावा थोर निवृत्ती करुनी थोर व्यवहार बोलवावे सर्वांसी. ऐसे सिद्ध करुणी वचन प्रयोगी अस्त्र वाताकर्षण अस्त्र देवता सिद्ध करून श्वासबंद शिवासहित. श्वास झाले कुंठित शिवासहित देव झाले विगलित मूर्छना येऊनी भूमीवरी पडत प्राण सर्वांची निघू पाहती. असो शतकोटी गण शिवास पाक शासन एकदाची मही कारण ढासळून पाडिले. जै तरु पल्लव शाखी मूळ खंडता पडती शेखी. तेवी अवस्था झाली निकी महिवरी पडतसे. त्यापरी शिवादी शतकोटी गण मुख आल्हादी पाक शासन पुष्पवाटिके विकल प्राण मूर्छागत झाले ते. अवघे पडिले निचेष्टित परिनार्द दुरोणी विलोकित हस्तपाद खुंडिता हसत अमरनाथा पाहुनी. मनी मने बरे झाले अहंकारी सर्व गळाले देवा माझे कित्येक मेले शव झाले शरीराचे. कुसुमलता पाळक बनकर तै सकळ सांडले देह अवसर प्रेत पाहुनी महीवर भय करुनी परियेले. कोणे रुधिराचा भरभराट मुखी अपार पूर लोटत श्वेतवर्ण चक्षुपाट वटारुनी दाविती. एरी करे शिवदूत गेले होते वैकुंठात विष्णू लक्ष्मी महाद्भुत वृत्तांत सर्व सांगती. म्हणती महाराजा कमलाक्षा महिदक्षा सर्व साक्षा राक्षस सारी मोक्ष मोक्षा निजदासा कैवारी. नेनो अमरवनी कोण आलाय बलिष्ठ जाण तेने सकळ देव केले तृण गत प्राण झाले ते. एकटा उरला अमरनाथ तोही शीघ्र जाऊनी कैलासास स्तवनिया उमानाथास युद्धालागी गेलासे. शतकोटी गणासहित वीरभद्रास देव समस्त सवे घेऊन उमानाथ युद्धालागी गेलासे. भव जाता अमरपुरीसी आम्हा पाठविले तुम्हापासी आपण चलावे त्या कटकासी म्हणून आम्ही धावलो. ऐसे ऐकता मधुसूदन विचार न पाहता श्री विष्णुगण 56 कोटी मेळवून गरुडारूढ झालासे. टाळ ढोल दुंदुभिनाद समारंभे श्री गोविंद अमरपुरीत झाला नाद. ऐसे येऊनी पाहतले समस्त बैसले घालूनी पोळा आराटीती विष्णू मंडळा धरा मारा शब्द कोल्हाळा एकदाची होत करिता ती. शिवगण जे शिवासहित शिवास अमरनाथ परम पाहुनी अव्यवस्थित विष्णू मनी क्षोभला. सकळ दूता आज्ञापित म्हणे तुमचा होय तात धरा मारा अलंबित शस्त्रे अस्त्रे करुनिया. आपण घेऊन सुदर्शन गांडीव सजीविले लवून इतुके चरपट नाती लक्षण भस्मची मुठी कवळीत असे. मनात म्हणे विष्णुकुमार सुदर्शन आहे अनिवार तरी आपण आधीच वारासार करुनिया बैसावे. मग मोहनास्त्र जल्पुनी होटी सुदर्शन आम्ही फेकली भस्मची मुठी ते मोहनास्त्र सुदर्शन पोटी जाऊन या संचरले. तेने करुणी सुदर्शन अचळ जड झाले मोहन तैसेची गांडीव आणि सकळ गण उठावले नेटकी. ते पाहुणी चरण स्थित काय करीत झाला नाथ विष्णू गण करुणी समस्त वाताकर्षण योजिले. वाताकर्षण प्रयोग नेटे गणी फेकिता भस्मची मुठी तेने विष्णू कटक सुबट श्वासोच्छवासे दाटले. कोंडताची श्वासोच्छवास धैर्य नवरे मग समस्तास मग देह सांडूनी सकळ धरणीस धुळी माझी लोळती. खर सायके मोकळे हस्त शस्त्रविकार झाला बहुत मुखी रुधिर विचकुनी दात नेत्र श्वेत करिताती. सकळ सांडू पाहती प्राण हस्तपाद आपटीती दुःखी होऊन. ते पाहुनी मधुसूदन सुदर्शन प्रेरित असे. सुदर्शना ते वैरेखानी की येऊनी राहिले सहस्र तरणी ऐसे अति चंचळा होनी चपळ महाअस्त्र ते. जैसा अश्वात श्याम कर्ण की धनु गणी सुरभी रत्न तेवी अस्त्र सुदर्शन जाज्वल्यपणी मिरवे ते. ते सुदर्शन कोपे करून प्रेरित झाला रमारमन परिते नाथापाशी येऊन मोहे करुणी वेष्टले. चित्ती म्हणे पिप्पलायन हा प्रत्यक्ष विष्णू नारायण स्वामी आपुला वाचवा प्राण घोट घेतला दिसेना. तरी हे युद्ध पूर्ण नाही माझी परीक्षा पाही निमित्ते सहज करून या काही खेळ मज दावीत असे. ऐसा विचार करुणी चित्ती नमन केले नाथांप्रती नमोनिया दक्षिण हस्ती जाऊनिया विराजले. चरपट हाती सुदर्शन कुस्ती करिता मनोधर्म मग तो चरपट चांगुलपणे प्रत्यक्ष विष्णू भासत असे. एरीकडे वैकुंठनाथ आश्चर्य करी स्वचित्तांत म्हणे मोहिनी सुदर्शनाते कैसे घेतले अरिष्टाने. मग हाती गदा परताळून घेता झाला रमारमन तै चरपट तेथे दृष्टी पाहून भस्मची मुठी कवळीत असे. वाताकर्षण प्रयोग मंत्र सिद्ध करून तपपात्र समोर लक्ष्मणी कंज गात्र प्रेरी अस्त्र दुर्घटते. मग ते अस्त्र पवनगती संचरते झाले हृदयाप्रती तेने झाले अरिष्ट अति धडाडूनी पडियेले. हस्तविभक्त होनी गदा परती झाली क्षिती आल्हादा पाच जन्य प्रियप्रद गोविंदा सोडूनिया मिरवत.
ऐसा होता अव्यवस्थित ते पाहुनिया चरपटनाथ. मग विष्णू जवळी येऊनी त्वरित निजदृष्टी विलोकी विलोकिता विष्णू लागुनी तो दृष्टी पडला कौस्तुभमणी. मग मनात म्हणे आपणा लागुनी भूषणा ते घ्यावा ऐसा म्हणून स्वचित्तांत वैजयंतीसी काढून घेत गळा ओपणी मौळी ठेवीत रत्नमुकुट विष्णूचा. शंखचक्र आदी करून हाती घेतेसे ब्रह्मनंदन गदा कक्ष माझी घालून शिवापासी पातला. शिव पाहुणी निज दृष्टी तो कपाल पात्र आणिले पोटी. ते घेऊन झोळी त्रिपुटी सोडून या चालीला. चित्ती गमन गमन ध्यान परे त्वरे पातला सत्यग्राम पित्या पुढे शीघ्र येऊन उभा राहिला चरपटतो. पांचजन्य सुदर्शन सव्वे अपसव्वे करा कारण कक्षे गदा गुरुदय स्थान कौस्तुभ गळा शोभवी. ते पाहुणी नाभिस्तुत विष्णू चिन्हे भूषणस्थित मौळी मुकुट विराजित अर्क तेजी चमकुनिया. ऐसे चिन्ही पाहता विधी मनी दचकला विशाळ बुद्धी म्हणे मुला काय त्रिशुद्धी केली ऐसी कळेना. मग चरपटाचा धरुनी हात आपुल्या अंकावरी घेत गोंजारुनी पुसत चिन्हे कुठुनी आणिली ही. ए रे म्हणे ऐकतात सहज शक्राच्या कुसुमलतात खेळतो तो पाहत अर्थ माते बनकरे तोडिले. मग म्या कोपे बनकर मारून टाकेले महीवर तय्या कैवारे हरिहर झुंजावया पातले. मग मी चित्ती शांत होऊन विकळ केले भवविभू प्राण तया अंगीची भूषणे घेऊन आलो आहे महाराजा. ऐसी ऐकता चरपट गोष्टी परमत चकला परमेष्टी. मग हृदय धरुणी नाथ चरपटी गौरवित बाळा ते मने वत्सा माझा तात आजा तुझा विष्णू निश्चित महादेव तो आराध्य दैवत मजसह जगाचा. तरी ते होतील गत प्राण मग मही त्या वाचून आश्रयरहित होऊन जीवित आपुले न चाले. तरी बाळा उठ वेगी क्लेश हरोनी करी निरोगी नातरी मज जीवितो भागी अंत्येष्टी करुनी जाई का. ऐसे बोलता चतुरानन चित्ती वेष्टला कृपे करून म्हणे ताता उठवीन सकळी का चालकी. मग विधी आणि चरपटनाथ त्वरे पातले अमरपुरीत तो हरिहर अव्यवस्थित चतुरानही देखिले. मग प्रेमाश्रू आणून डोळा म्हणे वेगी उठवी बाळा वाताकर्षण चरपटे कळा काढून या घेतले. वातक प्रेरक मंत्र जपून सावध केले सकळ देवजन. उपरी जे का गत प्राण संजीवनीने उठविले. सकळ सावध झाल्या पाठी ब्रह्मा करी धरुणी चरपटी विष्णू भवांच्या पदपुटी निज हस्ते लोटीला.
परी विष्णू चिन्ह भूषण स्थित पाहुनी रमानाथ कोणा हा विधी ते पुसत तोही प्रांजळ सांगत असे. मग जन्मापासून अवतार लक्षण विधी सांगे देवा कारण विष्णू सकळ कृतांत ऐकून ग्रीवे लागी तुकावी. मग म्हणे मम भूषणे वर्तले नाही विवक्तपण माझाची अवतार जाण चरपटनाथ आहे हा. मग परमश्रेष्ठी हस्ते करून चरपट अंगीचे काढून भूषण विष्णू लागी देऊन चरणी माथा ठेवी तसे. असो सकळांचे समाधान पाहुणी पावले स्वस्थान चरपट अवतार पिप्पलायन सर्व देवा लागी समजला. कपालपात्र शिवे घेऊन गणासह पावला स्वस्थान अमरपुरी सहस्रनयन देवासहित गेला असे. मग विधीने चरपट करी वाहून पाता झाला ब्रह्मस्थान एरकडे नारद गायन करिता आला शक्रापासी. इंद्रा लागी नमस्कारून म्हणे तुम्हा आले थोर विघ्ने येथे कोणता नारद येऊन कळी करून गेला कसे. आम्ही तुमच्या दर्शना येता कळीचे नारद आम्हा म्हणता तरी आजची कैसी बळवेथा कोणी दाखविली तुम्हासी. ऐसी नारद बोलता वचन मनी खोंचला सहस्रनयन चित्ती म्हणे हेची कारण नारद आम्हा भावलासे. ऐसे समजून स्वचित्तांत कळीचे नारद कदा न म्हणत अल्पपूजने गौरवित मग बोळविले तयासी. एरीकडे चतुरानन गेला स्वस्थाना चरपटीसी घेऊन तया मागे नारद येऊन सत्यलोकी देखिला. या परिपुढे खेळी मिळी पर्वणी उत्तम पावली बळी मणिकर्णिकेसी सर्व मंडळी स्नानालागी जातसे. 21 स्वर्गींचे लोक समस्त मणिकर्णिकेसी आले बहुत तया माझी चरपटीनाथ विधी घेऊन आलासे. मग तातपुत्र करुणी स्नाना परतुनी आले स्वस्थाना या उपरी सहज स्थित होऊन संवत्सर भरला असे. नारद विद्या पूर्ण गमन मनी चिंतिती पावे स्थान तया मार्गे गौरवून भोगावतीसी पातला. विधी सुत चरपटनाथ गमन करीत मही येत तेथेही करुणी अन्य तीर्थ भोगावतीसी जातसे. करुणी भोगावतीचे स्नान सप्तपाताळ दृष्टी पाहून बळीरायाच्या गृही जाऊन वामनाते वंदिले. बळीने करुणी परम आतिथ्य बोळविला चरपटीनाथ या परी इच्छा पूर्ण नाथ भ्रमण करी महिषी. ऐसी कथा ही सुरस कुसुममाळा ओपी त्यास कवी मालू श्रुती यास भावे करून अर्पित असे. नररेवंशी धुंडी सुत अनन्य भावे संता शरणागत मालू ऐसे नाम देहा प्रत ज्ञान कृपे मिरवीतसे. स्वस्ति श्री भक्ती कथासार समत्त गोरक्ष काव्य किमिगार सदा परिसुत भाविक चतुर 29 अध्याय गोरा श्रीकृष्णार्पमस्तु.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सर सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना. दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.